लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातून एक अतिशय हृदय पिळवटून टाकणारी बातमी समोर आलेली आहे. नाशिक जिल्ह्यातील नामपूर येथील हिरा हॉस्पिटलचे संचालक तथा भाजपचे ज्येष्ठ नेते डॉक्टर सी एन पाटील आणि जिल्हा परिषद सदस्या सुनीता पाटील यांच्या डॉक्टर मुलाचा आणि डॉक्टर जावयाचा एकाच दिवशी मृत्यू झालाय. या दोघांवर एकाच दिवशी अंत्यसंस्कार करण्याची अतिशय दुर्दैवी वेळ या कुटुंबावर आलेली आहे. याबाबत समोर आलेली माहिती अशी की डॉक्टर मुलाचा कावळीने तर जावयाचा डेंग्यूनं एकाच दिवशी मृत्यू झाल्याचं समजत आहे. त्यामुळे पाटील आणि खैरनार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. डॉक्टर सी एन पाटील यांचा मुलगा डॉक्टर आदित्य चिंतामण पाटील यांना लातूर वैद्यकीय महाविद्यालयात एम बी बी एस पदवी घेतलेली होती. तो वडिलांच्या व्यवसायात मदत करत होता. सुमारे वीस दिवसांपूर्वी त्याला कावीळची लागण झाली होती. आदित्यला उपचारासाठी आधी मालेगावला, त्यानंतर नाशिकला नेण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी अंत झाला. तर दुसऱ्या घटनेत डॉक्टर सी एन पाटील यांचे जावई निवृत्त वन अधिकारी वामनराव खैरनार यांचे चिरंजीव आहेत. डॉक्टर विजय वामनराव खैरनार यांना काही दिवसापूर्वी डेंग्यूची लागण झालेली होती. त्यांच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालावली आहे. कुपखेडा येथील मूळ रहिवासी असलेल्या पाटील आणि खैरनार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. या घटनेमुळे परिसरात प्रचंड हळहळ व्यक्त केली जाते. Bureau report, Nashik news, Nashik.